नमस्कार मैत्रिणींनो, नेहाच रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण बीटरूटची भाजी कशी बनवायची ती बघणार आहे. ह्याच्या आधी आपण बीटरूटची कोशिंबीर पण बनवली आहे. आज आपण भाजीची रेसिपी बघणार आहे. बीटरूटमध्ये भरपूर प्रमाणात फायबर असल्यामुळे ते आपल्या डाएटमध्ये पण आपण फायबर आणि प्रोटीनचं प्रमाण भरपूर असल्यामुळे डाएटमध्ये पण तुम्ही घेऊ शकता बीटरूट. तसंच कोणाच्या शरीरामध्ये रक्ताची कमतरता असेल तर रक्ताची कमतरता पण भरून काढण्याचं काम करतं बीटरूट. म्हणून आठवड्यातून एकदा तरी बीटरूटची भाजी किंवा कोशिंबीर खाल्ली गेलीच पाहिजे. तीच आज आपण बीटरूटची भाजी बघणार आहे. चला तर मग बीटरूटच्या भाजीची रेसिपी बनवूया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्यावर जर बेल आयकनचं बटन आहे ते क्लिक करा, म्हणजे याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. बीटरूटची भाजी करायला हा एक बीट मोठ्या साईजचा होता, तो किसणीवर किसून घेतला आहे मी. चांगला साल काढून किसून घ्यायचा आहे. हा एक मोठा कांदा घेतला आहे. ह्या दोन तीन हिरव्या मिरच्या आहेत, तिखटाच्या मिरच्या आहेत. तिखट भाजी छान लागते ही, म्हणून जास्त मिरच्या टाकते मी तीन. कढीपत्त्याची सात आठ पानं आहेत. कोथिंबीर आहे वरून टाकायला, आणि हे ओलं खोबरं आहे किसलेलं अर्धी वाटी आहे, आणि हे मीठ आहे चवीनुसार. भाजी बनवायला घेऊया. गॅसवर कढई ठेवली आहे मी. कढई आपली चांगली तापली आहे. त्यात एक ते दीड चमचा तेल टाकायचं आहे. तेल तापल्यावर त्यावर कांदा टाकायचा आहे, हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत, कढीपत्ता. कांदा छान गुलाबी रंगावर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा आपला छान भाजला आहे, मिरचीचा पण छान सुगंध आला आहे आणि कांद्याचा पण भाजलेला. आता याच्यावर आपण बीटरूट टाकूया. बीटरूट आणि मीठ टाकून घ्यायचं आहे, म्हणजे त्या मिठाच्या वाफेने आपली भाजी छान शिजेल. सर्व छान मिक्स करून घेतले मी. आता त्याच्यावर झाकण ठेवूया पाच मिनटं. पाच मिनटात आपलं बीटरूट छान शिजेल. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे. दोन ते तीन मिनटं झालेत. आता झाकण काढून बघूया आपण. भाजी आपली छान नरम झाली आहे. आता याच्यात खोबरं घालूया आणि कोथिंबीर घालून रेडी आपली भाजी सर्विंगला.
आता गॅसची फ्लेम बंद करून आपण भाजी सर्व करायला घेऊया. अशी गरमागरम बीटरूटची आपली भाजी रेडी आहे. खोबरं घालून आपण सर्व करूया. खोबरं आणि थोडीशी कोथिंबीर घालून. कशी वाटली तुम्हाला ही बीटरूटची रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा.